आणि चहा एकदम गरमागरम आहे बघा, गरमागरम चहा. या चहा पियाला. आणि आता आम्ही जेवायला बसलोय. हे देखो, हे देखो इकडे.
देखो नव्हे.
आणि गवळण देखील आले आहे बघा. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे आपला रविवार आणि रविवार म्हटल्यावर आपली सगळी पोरं आहेत ना आपल्या घरी आहेत. तर आज घरी असल्याने ना आपला एक चांगला बेत आहे, म्हणजे पार्टीचा बेत केला आहे आम्ही. तो म्हणजे आपल्या शेतावरती शेतावरती आपण पार्टीचा बेत केलेला आहे. आणि आज जे जी काय मजा मस्ती, धमाल मजा मस्ती येणार आहे ती तुम्हाला पाहता येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि पाहता पाहता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि पाऊस देखील आपल्याकडे ना कोकणात खूप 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 पडतोय, म्हणजे दिवसभर अगदी. आणि आता आम्ही ना सर्व जे आपला पार्टीचं जे साहित्य आहे ना ते आम्ही घेऊन आलेलो आहे आपल्या इथे. आणि आपल्या इथे फणसमाडा आहे, म्हणजे आपला जो रोशन आहे ना, रोशन भाऊ, त्याचं इथे घर आहे. तर त्याच्या घरामध्ये आपण पार्टीचा म्हणजे वरती तिकडे पाऊस खूप आहे त्यामुळे करता येणार नाही. आणि इथे ना चांगलं घर आहे तर तिथे सर्व काय करता येईल. तर त्याच्यासाठी आम्ही सर्व सामान आपलं chikan वगैरे सर्व सर्व घेऊन आलो इथे. तर म्हटलं इथे करूया आणि आपण वरती जाऊया जेवायला. तर म्हटलं तर म्हटलं आता इथूनच आपण व्हिडिओ आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अजून आपली पोरी यायची आहेत, अर्धी आल्या आहेत, जी पुढे जे सामान घेऊन आली ती आले आहेत अजून पाठवून. हा, आणि अजून पाठवून खूप यायचे आहेत भरपूर. तर आता ना आता काय आता मी ना जरा आपलं जे chikan वगैरे आहे ना ते तुम्हाला थोडंफार दाखवतो आणि तो घर दाखवतो आधी. तर मंडळी हे बघा, हे एवढं म्हणजे एवढं त्यांचं घर आहे. इथे आपली हा जो एरिया आहे ना त्याला फणसमाडा म्हणतात, फणसमाडा. आणि इथे आहे ना फ फणस खूप आहेत म्हणून याला फणसमाडा म्हणत असतील कदाचित. आणि आपला बंटी पण आहे इथे. तर मंडळी आता आहे ना आपण आतमध्ये जाऊयात. chikan वगैरे अजून काय काय बनतंय ते आपण बघूया. chikan शिजतंय वाटतं, जरा वास येतोय जरा. आता आपण आतमध्ये जाऊयात. तर मंडळी इकडे आहे ना, इकडे आता चहा, आपले इथं पाऊस खूप आहे तर त्याच्यामुळे ना आपल्या रोशन भावाने ना चहा केलेला आहे. हे बघा. आणि चहा एकदम गरमागरम आहे बघा, त्यामुळे पियायला मजा येणार आहे. आणि हा chikan, हे chikan कुठं आहे chikan? हा हे बघा,
पाचशे.
हे अजून करायचंय अजून.
ते चाय पी बे.
चलो चाय प्यायला या, चला.
चलो.
हे घे, चल धर तू घे. मस्त गरमागरम चहा.
मी देतो. मी केलेले.
पाऊस पण दाखवतो बाहेर, मस्त पाऊस पडतोय आणि मस्त गरमागरम चहा. या चहा प्यायला.
परवा किती मस्त होती.
हा
आमच्याकडे नसेल मला वाघची गाय. ही आमची गाय, ह्याच्यात जाऊन आम्ही इकडे कसं जाय? इकडे दोन, इकडे दोन्हीकडे पण खाली दिसतो. इकडे दोन्हीकडे पण खाली दिसतो.
तर मंडळी आता ना आम्ही वरती आलोय, जिथे आम्ही आज ना दुपारनंतर खेळणार आहे. तर जेवण झालं ना की आम्ही वरती आणणार आहे जेवायला पावसामध्ये. मस्त इथे आपलं मैदान आहे, तर ह्या मैदान आपण मध्ये आपण जेवणार आहे. हे बघा त्या ती ताडपत्री पण घेऊन आली हे बघा. आणि इकडे आता आम्ही एक मांडव करतोय, मांडव जेवणासाठी. तर त्या मांडवाची आता काय काय कसं काय होतंय ते बघूया. आणि पाऊस पण खूप आहे, त्याच्यामुळे मांडव आपला पडणार आहे असं मला वाटतं जरा, होय ना? मांडव आपला पडणार आहे. मैदान मैदान वानखेडे स्टेडियम.
हे बघा आपलं
स्टंप बघा आपले.
लक्षात झालं ना आम्ही केले तसे.
आणि हा वानखेडेचा षटकार इकडे झाईत झाईत बॉल बॉल गेला की बॉल हरवला. आणि हे बघा, आणि इकडे इकडे तयारी चालू आहे. इकडे इकडे आपला मांडव बांधायचा आहे. त्यासाठी झाडं वगैरे जे आलेत ना ते तोडतोय आता. ही ताडपत्री कधी आणला आज? आता आता थोडं ना मांडव घालूयात आणि त्याच्यानंतर मांडव झाल्यानंतर आप दाखवूयात तुम्हाला कसा झाला तो आमचा मांडव. चला. वडू
पाठी ना बघा, पाठी गडबड करायला बघा. कसाडा वडू बस ना, आता काय नको ना.
सपोर्ट आपण पुढे घेऊ शकतो आपण.
तो तो आता तो
अरे
दोन खांबे लागणार ना.
तर म्हणजे आता ना आपलं chikan आपलं chikan झालेलं आहे आणि त्याच्यासाठी आता आम्ही खाली आलेलो आहे न्यायासाठी. आणि आता आपलं हे पण झालं होतं, काय आपलं मांडव मांडव पण झालेला होता. म्हटलं खाली येऊयात, chikan घेऊन जाऊयात. तर आता काय नजारा आहे बघा, काय मस्त वाटते इथून वातावरण बघा, एकदम घर इथे आणि आजूबाजूला सर्व हिरवीगार झाडं आणि खाली त्यांची शेती आहे खूप मोठी. तर म्हणजे आता जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही जेवण घेऊन वरती जात आहोत. वरती जाऊया चला. टोप घेतलेला आहे बघा, भाताचा टोप आहे. तर म्हणजे आता वरती आलो आणि आता पब्लिक देखील वाढलेलं आहे आपली, हे बघा. आणि आपल्याला सर्व हे आणलेले आहेत.
ए तू बांधू नको, राहून दे, हाय तर राहून दे. तू बेगली एजंट आहे.
दिप्या दिप्या ए दिप्या, तुझ्या दादा सांग.
ते आता मग आपली प- प- जी भरपूर होती पब्लिक, ते आता जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही जेवायला बसलोय. ये देखो ये देखो,
देखो नवे
मला काय भीती होती, ते धावताना खत पडला मग झाला. कांदा नाही रे,
बा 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 भरोसा.
वा
कांदा नाही
हे बस
वा वा
रे,
दादा, बस दादा, नको बस.
भाई हो.
कांदा नाही हा, हे कांदा नाही हा.
आ, भात नको नको.
ए वाट चल, chikan वाट चल. अरे काय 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 चाललंय काय, किती लिंबू? अरे अरे थांब,
माझ्या नको, माझ्या नको, माझ्या नको. लिंबू सोडा.
ग्रेव्ही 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 दे. अरे वा
ए काळ्या रांडीचं.
मस्त जेवूयात. chikan, लिंबू, कांदा, टोमॅटो.
देतो ना.
चला सुरुवात. हरा हरा.
करूया रे जरा, हात आहे ना प्रॉब्लेम.
आता
ए ए
बस हे बस आधी रे.
मीठ घे.
भावानं बघताय बघ आता.
मस्त आहे पण. आचारी आजचा आचारी आचारी आजचा आचारी
वांद्रावणी खाताय.
मस्त.
मीठ
तू नको मीठ नको टाकू, तू सगळं टाकशील. नको मग काही लिंबू नको, काय नको.
नाही नाही, थोडं थोडं. नको नको नको. भैया भैया थोडा रस्ता दे ना.
घरात करत होता ना तसा हात करताय.
नको फोडी नको.
बिडबीट नाही ना या ए आहे बिडबीट नाही ना याच्यात?
बास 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 झाली. म्हणजे आता जेवण झालेलं आहे आणि आता आपला क्रिकेटचा डाव रंगलेला आहे इकडे. आणि गवळण देखील आले आहे बघा. आणि इकडे आता आपला क्रिकेटचा डाव रंगतोय थोड्याच वेळात. हे बघा एकदम चिखल झालेला आहे, आता चिखलात खेळायला मजा येणार आहे खूप. बघूया नंतर, बघूयात खेळताना काय दाखवत आले तर. चला
आता करू नको, आता करू नको.
भेटूयात थोड्या वेळात. चला जरा असंही असंही असं इकडे मी मी इकडे इथे जरा इथे या इथे इथे.